आता अनेक लोक जे तिथे दुसऱ्या पक्षात झालं आहे, मात्र भाजपकडे आता खास करून शिवसेनेचे नगरसेवक माजी असेल, पालघरचे काही पदाधिकारी असतील या अंबरनाथचे, ते आता भाजपमध्ये जातात. असं का घडतं, काय होतं, काय एकंदरीत युती असताना दिसतं?
महायुती ही विरोधकांना संपवण्याकरता तयार झालेली आहे. काँग्रेस असेल, हिंदुत्वाचे विचार ज्यांनी सोडले त्यांचा पराभव करण्यासाठी तयार झालेली आहे. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय Balasaheb Thackeray आणि Atal Bihari Vajpayee, लालकृष्ण अडवाणी यांनीही वैचारिक पातळीवरती ही युती झालेली आहे. परंतु आता काही ठिकाणी असं होतंय की आम्ही महाआघाडीतल्या लोकांना विरोध न करता महायुतीतल्याच पक्षातील नगरसेवक फोडायच्या मागे लागलेले आहेत. अंबरनाथमधील आमचा नगरसेवक असेल, पालघरमधील आमचा जिल्हा परिषदचा अध्यक्ष असेल, त्यांना फोडून आपल्या पक्षात घेता हे चुकीचं आहे. भारतीय जनता पार्टी आमचा महायुतीतील मोठा भाऊ आहे. मोठ्या भावाने उलट आम्हाला समजून घेतलं पाहिजे, परंतु आमच्याच पक्षातील नगरसेवक गळाला लावणं आणि आपल्या पक्षात घेणं हे योग्य नाही आहे. महायुतीमध्ये हा मिठाचा खडा टाकण्याचा हा प्रकार आहे. आणि मला तर असंही म्हणायचं की राज्यस्तरावरती नेतृत्व करण्याची एवढी मोठी संधी मिळाल्यानंतर अशा गल्लीबोळातल्या राजकारणामध्ये नेत्यांनी पडू नये. महायुती आपल्याला भक्कम ठेवायला पाहिजे. विरोधकांशी दोन हात आपण करूया, पण विरोधकांशी दोन हात न करता आपल्याच महायुतीतील मित्रपक्षातील नगरसेवक गळाला लावायचे जे प्रयत्न चालू आहेत ते चुकीचं आहे.
तर रवींद्र चव्हाणांकडे शिवसेना.